नंदुरबार वन विभागाच्या वतीनं नंदुरबार शहरासह जिल्ह्यात अवैध वृक्षतोड आणि लाकूड वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई करण्यात येते. परंतु ही कारवाई कशा प्रकारे आणि कधी केली जाते या संदर्भात नंदुरबार वन विभागाकडून कोणतीच माहिती देण्यात येत नसल्याचे समोर आले आहे. गेल्या चार दिवसावर नंदुरबार वन विभागाकडून अमळनेरहून नंदुरबारकडे येणाऱ्या दोन गाड्यांवर तालुक्यातील कार्ली फाट्याजवळ कारवाई करण्यात आली. या गाड्यांमध्ये एकाच सतरा घनमीटर तर एकात आठ घनमीटर एवढे सागवान प्रकारचे लाकूड आढळून आले. या संदर्भात वन विभागाने सांगितले की याची चौकशी सुरू असून चौकशी अंती जे निष्पन्न होईल त्या संदर्भात कारवाई करण्यात येईल. गाड्यांमध्ये क्षमतेच्या अतिरिक्त जास्त माल भरून आल्याची गुप्त माहिती मिळाली होती. ही कारवाई पाच जून रोजी पहाटे करण्यात आली होती, परंतु वन विभागानं ही कारवाई पाच जूनला केली. या कारवाईला उलटून तीन ते चार दिवस झाले, पण चौकशी आता करण्यात येते. वन विभागाकडून कोणत्याच प्रकारची माहिती ही पुरवली जात नसल्याचे निष्पन्न होत आहे. या गाडी संदर्भात गाडीचे आदेश, रिपोर्ट, पास, किती लाकूड आहे या संदर्भात मागणी केली असता ते आम्ही नंबर रिटेक ते आम्ही नंतर पुरवू असं विन रिटेक ते आम्ही नंतर पुरवू असं वन विभागाकडून सांगण्यात येते. या कारवाईत किती सत्यता आहे हे निष्पन्न होणं गरजेचं असताना वन विभाग अशा प्रकारे माहिती पुरवण्यास टाळाटाळ करते. गेल्या वर्षभरात अशा प्रकारे अनेक कारवाया वन विभागाकडून करण्यात आल्या असतील, परंतु त्या संदर्भात कोणतीच माहिती ही वन विभागाकडून पुरवण्यात येत नसल्यानं या एका संशोधनाचा विषय ठरलाय. MAHANEWS सेवन करिता मिर्झा आफिक, नंदुरबार.
इस शादी सीजन तैयार हो जाइए सेंटर ऑफ अट्रैक्शन बनने के लिए. कैसे? सचिन लाइफस्टाइल के बेहतरीन कपड़ों के साथ. जी हाँ, सचिन लाइफस्टाइल में ladies wear, kids wear, men's wear सभी सेक्शन के लिए कपड़े अवेलेबल हैं. और साथ ही में इस शादी की शॉपिंग को पॉकेट फ्रेंडली बनाने के लिए सचिन लाइफस्टाइल लेकर आए हैं आपके लिए फ्लैट फिफ्टीन परसेंट का ऑफ. तो अभी आइए और अपनी शादी की शॉपिंग सचिन लाइफस्टाइल से करके जाइए. हमारा पता शताब्दी चौक, बेलतरोडी रोड, रामानगर, नागपुर.